ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान, तुम्ही कराओ दत्त गुरूंचे ध्यान. दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान, तुम्ही कराओ दत्त गुरूंचे ध्यान. तुम्ही कराओ दत्त गुरूंचे ध्यान. पहिलं वंदन त्या देवाला ज्यांनी मला निर्माण केलं. पहिलं वंदन त्या देवाला ज्यांनी मला निर्माण केलं. दुसरं वंदन आई वडिलांना त्यांनी मला जन्म दिला. दुसरं वंदन आई वडिलांना त्यांनी मला जन्म दिला. दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान, तुम्ही कराओ दत्त गुरुचे ध्यान. दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान, तुम्ही कराओ दत्त गुरूंचे ध्यान. तुम्ही कराओ दत्त गुरूंचे ध्यान. पायी खडावा बगळेत झोळी, दत्त गुरूंची आली या स्वारी. पायी खडावा बगळेत झोळी, दत्त गुरूंची आली या स्वारी. अंतकरणातून दत्त गुरूंची करा भक्ती, अंतकरणातून दत्त गुरूची करा भक्ती. ह्या जन्मीच मिळेल तुम्हाला मुक्ती, ह्या जन्मीच मिळेल तुम्हाला मुक्ती. दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान, तुम्ही करा हो दत्त गुरुचं ध्यान. तुम्ही करा हो दत्त गुरुचं ध्यान. पूर्वी जन्मीची फळाला आली, पूर्वजन्मीची पुण्याई फळाला आली. मला मिळाले दत्त गुरूंचे चरण, पूर्वजन्माची पुण्याई फळाला आली. मला मिळाले दत्त गुरूंचे चरण. दत्त गुरूंचा गाई श्वानांचा मेळा, दत्त गुरूंचा गाई श्वानांचा मेळा. हा जन्मी सुटेल चौऱ्याऐंशीचा फेरा, ह्या जन्मीचा सुटेल चौऱ्याऐंशीचा फेरा. दत्तगुरूची भक्ती करा अंतकरणातून, दत्तगुरूची भक्ती करा अंतकरणातून. दत्तगुरूच्या चरणासी लागा, दत्तगुरूच्या चरणासी लागा. दत्तगुरूंची अनुसयाच्या घरी जागा, दत्तगुरूंची अनुसयाच्या घरी जागा. दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान, दिवस आला या गुरुपौर्णिमेचा छान.
तुम्ही कराओ दत्तगुरूचे ध्यान, तुम्ही कराओ दत्तगुरूचे ध्यान, तुम्ही कराओ दत्तगुरूचे ध्यान. धन्यवाद.